नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी दिला. पनवेल तालुक्यातील ग्रामीण भागातील पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेल पंचायत समितीमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांसोबत तातडीची बैठक गुरुवार गुरुवारी आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आमदार प्रशांत ठाकूर यांनी पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा अधिकाऱ्यांना दिला. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत त्यांनी एमजेपी, एमआयडीसी आणि पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली. जर ग्रामीण भागातील जनतेला पुरेसे पाणी मिळत नसेल तर या संदर्भात मोठे आंदोलन उभे केले जाईल, असे स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितले. यांनी अधिकाऱ्यांना सांगितले, या गंभीर परिस्थितीची दखल घेत लवकरच ग्रामविकास मंत्र्यांकडे याबाबत बैठकीचे आयोजन करण्यात येणार असल्याचे सांगत अधिकाऱ्यांना पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. तसेच अधिकाऱ्यांनी या प्रकरणी लक्ष घालून पाठपुरावा करण्याच्या सूचनाही केल्या. या बैठकीला भारतीय जनता पार्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत यांच्यासह पनवेल पंचायत समितीचे पदाधिकारी, एमजेपी आणि एमआयडीसीचे अधिकारी, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच यावेळी.